लोक news marathi, आवाज लोकशाहीचा.
तणांवर सर्वात दीर्घकाळ नियंत्रण. युपीएलचं स्वीप पॉवर, सर्वात सुरक्षित, सर्वात परिणामकारक.
आळसंद येथे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या वाढदिवसानिमित्त महाआरोग्य तपासणी व रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. दानशूर दोघच एक कर्ण, दुसरा रक्तदाता या घोषवाक्यासह झालेल्या या शिबिरात मोफत आरोग्य तपासणी, शुगर बीपी तपासणी, ईसीजी, गरजेनुसार पूर्ण बॉडी चेकअप, औषध वाटप, मोतीबिंदू व मूतखडा शस्त्रक्रिया, मोफत डोळे तपासणी आणि चष्म्यांचं वाटप करण्यात आलं. तसेच वयस्कर नागरिकांना काठ्याही देण्यात आल्या. यावेळी महात्मा फुले जनआरोग्य योजनेअंतर्गत मोफत शस्त्रक्रियांची सुविधा देण्यात आली. या शिबिराचं आयोजन भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा खानापूर तालुक्याच्या वतीने करण्यात आलं होतं. छत्रपती शिवाजी महाराज चौक, गणपती मंदिर, आळसंद येथे पार पडलेल्या या कार्यक्रमाला समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर, भाजपा तालुका अध्यक्ष दाजी पवार, ओबीसी नेते संग्राम नाना माने यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. या कार्यक्रमासाठी आळसंद गावचे रघु मिटकरी, रणजित मिटकरी, राहुल मंडले, माने सर, सागर सोनवणे, लालासो हरगुडे, रमेश शिरतोडे.
हो, आमदार गोपीचंद पडळकर साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आणि त्याची सुरुवात आज आळसंदमधून होत आहे. मी आळसंद गावातील प्रत्येक नागरिकाला आवाहन करतो की तुम्ही या शिबिराचा लाभ घ्यावा. भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा यांच्या वतीनं खानापूर तालुक्यातल्या प्रत्येक गावामध्ये हे आपलं महाशिबिर होणार आहे. तरी त्याचा लाभ खानापूर तालुक्यातल्या सर्व गावकऱ्यांनी, ग्रामस्थांनी घेतला पाहिजे. ज्यांना ज्यांना मदत पाहिजे असेल, मुख्यमंत्री साहेबांचा निधी पाहिजे असेल, त्यांनी पडळकर बंधूशी संपर्क साधायचा आहे. कुठल्याही अडचणीवर आपण देवाभाऊच्या माध्यमातून त्यांच्यावर आजारावर आपण मात करू. आणि मी तालुक्यातल्या सर्व ग्रामस्थांना आवाहन करतो की तुम्ही या शिबिराचा लाभ घ्यावा. या जिल्ह्यातील पाच हॉस्पिटल इथं उपलब्ध आहेत. त्यासाठी मग डोळ्याची तपासणी असेल, रक्ताची तपासणी असेल, शुगर बी पी असेल, म्हणजे प्रत्येक आहे की कुठलाही आजार असेल त्यावर यात या जिल्ह्यातली टीम आलेली आहे, ते काम करत आहे आणि त्याचा लाभ खानापूर ते खुना खाना खानापूर ते जनतेने घ्यावा.